shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील प्रमुख सणांपैकी एक मानला जातो. तो देशभरात मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा केला जातो. सर्व पितृ अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून नवरात्रीचा हा पवित्र सण सुरू होतो. यावेळी शारदीय navratri ही तीन ऑक्टोबर म्हणजे आजपासून सुरू झालेली आहे. देवीच्या उपासनेचा हा सण बारा ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. नऊ दिवस धूमधडाक्यात साजरा होणारा हा सण देवी दुर्गेला समर्पित आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये शक्ती स्वरूप देवीची पूजा केली जाते. अनेक जण नऊ दिवस उपवास करतात, पूजा करतात आणि देवीला प्रसन्न करण्यासाठी काही सिद्ध उपाय देखील करतात. शारदीय नवरात्रीमध्ये काही विशेष उपाय केल्याने देवी प्रसन्न होते आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. आजच्या या व्हिडिओमध्ये असाच एक प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू दिव्याखाली ठेवल्यामुळे तुमचं एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती पूर्ण होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिव्याखाली जी वस्तू तुम्ही ठेवलेली आहे त्या वस्तूचं नंतर तुम्हाला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ विविध रूपांची पूजा केली जाते आणि प्रत्येक दिवसाचं महत्त्व हे वेगळं आहे आणि प्रत्येक दिवशी केले जाणारे उपायही वेगवेगळे आहेत. आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस हा गुरुवारी आलेला आहे आणि गुरुवारचा दिवस हा भगवान श्री हरी विष्णू आणि शिवाय बृहस्पतींना समर्पित आहे. आणि बृहस्पती म्हटलं की तिथे तुमच्या घराची, पतीची, मुलांची प्रगती ही आलीच. मग तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुमच्या घराची भरभराट व्हावी यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्ही आर्थिक समस्येने त्रस्त असाल, जसं की तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नसेल, यानं त्या कारणाने तो खर्च होतो, मग तुमच्या मागे लागलेले अनावश्यक खर्च असतील, इच्छा नसतानाही ते करावे लागतात कारण ते तेवढे गरजेचे देखील असतात. याशिवाय तुमच्या मागे जर आजारपण लागलेली असतील, घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये तुमच्या घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो खर्च होतो. म्हणजेच तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही. तुम्हाला वारंवार तुमच्या गरजा भागवण्यासाठी कर्ज घ्यावं लागतं, कर्जबाजारीपणा तुमच्यावरती वाढत चाललेला आहे आणि यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला काहीही केल्यास सापडत नाही. या उपायामुळे तुम्हाला धनप्राप्तीचा मार्ग खुला होईल, कारण आज नवरात्रीचा पहिला दिवस हा गुरुवारी आलेला आहे. गुरुवारी आपण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक उपाय करत असतो आणि नवरात्रीमध्ये देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करते आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करते. आर्थिक समस्येव्यतिरिक्त तुमच्या एखाद्या इच्छा असतील, जसं की नोकरीमध्ये प्रमोशन, बिझनेसमध्ये वाढ व्हावी किंवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये तणावाचं वातावरण असेल ते दूर व्हावं. सतत तुमच्या घरामध्ये वादविवाद होतात, भांडणं, कलह होतात. याशिवाय तुमच्या घरातील मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. अनेक वर्ष तुमच्या लग्नाला उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. तुमच्या मुलांचे अभ्यासाविषयक, त्यांच्या करिअरविषयक काही समस्या असतील, मुलं खूप कष्ट करत असतील, मेहनत करत असतील, त्यांच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळावी यासाठी देखील हा अतिशय प्रभावी उपाय तुम्ही करू शकता. या उपायामुळे घरातील क्लेश दूर होतील, प्रगतीच्या मार्गातील अडथळे दूर होतील आणि तुमच्या आर्थिक समस्या, नोकरी व्यवसायातील प्रगतीसाठी, शिवाय तुम्हाला जर काही दोष असतील ज्यामध्ये तुमच्या कुंडलीत असलेले ग्रहदोष किंवा तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष, तुम्हाला असलेले पितृदोष, हे सर्व दूर करण्यासाठी तुम्हाला आजच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्यावर असलेले वाईट प्रभाव दूर होऊ लागतात आणि तुमच्या जीवनामध्ये आनंद येतो. कारण आपल्याला असलेले दोष नेहमी प्रगतीमध्ये अडथळे आणतात आणि काही विशिष्ट तिथींवरती जर आपण उपाय केले तर त्या उपायांचा लाभ होतो आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीची सेवा उपासना केल्याने आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर आज देवीचं जे रूप आहे त्या रूपाप्रमाणे तुम्हाला तुमच्या घरामध्ये घटस्थापना केली जात असेल तर त्या दिवसाप्रमाणेच तुम्हाला देवीच्या घटावरती माळ अर्पण करायची आहे आणि देवीला तिच्या रूपाप्रमाणेच नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. शिवाय देवीच्या उपासनेमध्ये काही विशेष उपाय देखील करायचे आहेत. तर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागणीची वेळ जी आहे ती संध्याकाळी साडेसहा पासून ते साडेसातच्या दरम्यान असते. त्या वेळेमध्ये जर तुम्ही घटस्थापना करणार असाल तर घटस्थापनेच्या नंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. पहा, तुमच्या घरामध्ये घटस्थापना केली जात नसेल, तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करणार असाल तर तो अखंड दिवा तुम्हाला देवासमोर प्रज्वलित करायचाच आहे. त्या व्यतिरिक्त हा जो उपाय करायचा आहे हा आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणजेच आज गुरुवारच्या उपायामध्ये करायचा आहे. तर आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्या घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची, त्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत. आता देवघरासमोर जो आपण अखंड दिवा जर सकाळी प्रज्वलित केलेला असेल तर तो तो सुरूच असणार आहे. जर तुम्ही संध्याकाळी घटस्थापना करून अखंड दिवा प्रज्वलित करणार असाल तर ती सगळी सेवा तुम्हाला करून घ्यायची आहे. पहा, गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. पिवळा रंग हा भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज नवरात्रीच्या पहिल्या दिवशीचा जो रंग आलेला आहे तो देखील पिवळा आहे. देवीच्या वाराप्रमाणे, देवीच्या रूपाप्रमाणे आपण जर हे वस्त्र नेसले तर त्याचे देखील आपल्याला अनेक पटीने लाभ होतात. आणि गुरुवारी देखील पिवळ्या रंगाचं वस्त्र जर तुम्ही नेसलं तर तुमचा गुरुग्रह बलवान होत असतो. त्यामुळे तुम्हाला पिवळ्या रंगाचं वस्त्र नेसायचं आहे. मग तुम्ही साडी नेसू शकता किंवा तुम्ही एखादा ड्रेस घालू शकता, तुम्ही ज्यामध्ये कम्फर्टेबल आहात त्यामध्ये. आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता या उपायासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा स्वच्छ घ्यायचा, मातीची पंती असली तरी चालेल, ती पंती तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे किंवा तुम्ही धातूचा दिवा वापरला या उपायासाठी तरीही चालेल. आता दिवा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप टाकलं तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात करून अशी जोडवात या दिव्यामध्ये टाकायची आहे.
त्यानंतर या दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे दिव्याखाली ही एक वस्तू तुम्हाला ठेवायची आहे. आता जो दिवा आपण घेतलेला आहे त्या दिव्याला आपल्याला आसन देण्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटला आपल्याला त्यावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं, मध्ये चार बिंदू द्यायचे, बाजूला दोन रेषा द्यायच्या. त्यावरती थोड्याशा अख्ख्या अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत, कारण देवी लक्ष्मी ही तांदळावरती विराजमान असते. तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक आहे. तांदूळ ठेवायचे आणि या तांदळावरती आपल्याला अशी एक वस्तू टाकायची आहे जी देवी लक्ष्मीला प्रिय आहे, भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय आहे आणि आजच्या नवरात्रीच्या वाराप्रमाणे देवीच्या रंगाप्रमाणे ही वस्तू देवीला देखील तितकीच प्रिय आहे. तर ती वस्तू म्हणजे आपल्याला हळद घ्यायची आहे. हळद जी आहे ती तांदळावरती आपल्याला पसरून टाकायची आहे. ही हळद पसरून टाकल्यानंतर आपण जो दिवा घेतलेला आहे तो दिवा यावरती ठेवायचा आहे. तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे बसून, म्हणजे तुम्ही घटस्थापना केलेली असेल तर तिथे बसून किंवा तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित केलेला आहे त्या दिव्यासमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा वेगळा दिवा तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळा श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. बघा, आज गुरुवार आहे. गुरुवारचा दिवस हा भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असतो, त्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होईल आज नवरात्रीच्या दिवशी. त्यानंतर तुम्हाला तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. सांगितल्याप्रमाणे देवी ही सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करते. ज्याही इच्छा मनोकामना तुम्ही देवीसमोर व्यक्त कराल ती ते पूर्ण करते. आणि गुरुवारच्या दिवशी हळदीचे अनेक उपाय केले जातात, तर आज हा उपाय आपल्याला करायचा आहे. आजचा नवरात्रीचा रंग देखील पिवळा आहे. पिवळ्या रंगाची हळद जी आहे ती धनाला आकर्षित करते. घरामध्ये असलेली नकारात्मकता, आपल्याला असलेले ग्रहदोष दूर करून आपला गुरु गुरुग्रह बलवान होत असतो, म्हणून हा उपाय करावा. त्याचबरोबर आपल्याला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि ते पाणी आपल्याला घटस्थापनेसमोर किंवा अखंड दिव्यासमोर झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी किंवा रात्री आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत शिंपडायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये असलेले दोष नाहीसे होतील आणि आपल्या घरामध्ये धन आकर्षित होईल. तर असे हे दोन उपाय आज तुम्हाला करायचे आहेत. दिव्याखाली जी वस्तू आपण आसन म्हणून ठेवलेली आहे तिचं काय करायचं, तर पहा, दिव्यामध्ये जी वात होती ती आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा. दिव्याखाली आपण जे तांदूळ ठेवले होते आणि जी हळद आपण दिव्याखाली ठेवली होती ती हळद तुम्हाला थोडीशी कपाळी लावायची आहे आणि त्यानंतर हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचे आहे. तर अतिशय प्रभावी उपाय आहे. आज गुरुवारी आलेल्या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. यामुळे तुम्हाला खूप सुंदर अनुभव येतील आणि तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता देखील होईल आणि तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.